हरे हरे कृष्णा. भागवत चर्चेमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद्भागवतम स्कंद दुसरा अध्याय 9 भगवत कथनानुसार उत्तरे या अध्यायातील आपण श्लोक क्रमांक 8 आणि 9 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपल्याला दैवी ध्वनी ऐकणे आणि परमधामाचा अनुभव कसा असतो याविषयी माहिती मिळणार. तर आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायण नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. दिव्य सहस्र अब्दम अमोघ दर्शन.
दिव्यं सहस्राब्दममोघदर्शन.
जीत अनिल आत्मा विजित उभय इंद्रिय.
जीत अनिलात्मा विजित अभय इंद्रियः.
विजित उभय इंद्रिय. अतप्यत्स्म अखिल लोक तापनम.
अतप्यत्स्म अखिल लोकतापनम.
तपः तपीयान तपतां समाहितः.
तपः तपीयान तपतां समाहितः.
तस्मै स्वलोकं भगवान सभाजितः.
तस्मै स्वलोकं भगवान सभाजितः.
संदर्शयाम आस परम न यत्परम.
संदर्शयामास परं न यत्परम्.
व्यपेत संक्लेश विमोह साध्वसम.
व्यपेत संक्लेश विमोह साध्वसम.
स्वद्रष्टुवद्भिः पुरुषे अभिष्टुतम.
स्वदृष्टुवद्भिः पुरुषैः अभिष्टुतम्.
दिव्यं सहस्र अब्दम अमोघ दर्शन. जीत अनिल आत्मा विजित उभय इंद्रिय. अतप्यतस्म अखिल लोकतापनम. तप तपीयान तपतां समाहितः. तस्मै स्वलोकं भगवान समाजितः. संदर्शयाम आस परम न यत्परम. व्यपेत संक्लेश विमोह साध्वसम. स्वद्रष्टुवद्भिः पुरुषै अभिष्टुतम. भाषांतर. ब्रह्मदेवाने देवतांच्या कालगणनेनुसार 1000 वर्ष तपश्चर्या केली. त्यांनी हा अलौकिक ध्वनी आकाशातून ऐकला आणि तो दिव्य असल्याचे स्वीकारले. अशा रीतीने त्यांनी आपले मन व इंद्रिय नियंत्रित केली आणि त्यांची तपस्या म्हणजे सर्व जीवांसाठी महान आदर्श आहे, म्हणून ते सर्वश्रेष्ठ तपस्वी म्हणून ओळखले जातात.
ब्रह्मदेवाने केलेल्या तपस्येमुळे श्री भगवान अतिशय संतुष्ट झाले आणि आनंदाने त्यांनी ब्रह्मदेवांना आपले वैयक्तिक धाम वैकुंठ लोक, जो इतर सर्व गृहलोकांच्या पलीकडे असणारा परम लोक आहे, प्रकट केला. या दिव्य भगवद्धामाची स्तुती सर्व प्रकारच्या भौतिक क्लेशापासून आणि भ्रामक अस्तित्वाच्या भयापासून मुक्त झालेले सर्व आत्मसाक्षात्कारी पुरुष करतात. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं Krishna चैतन्य देवं श्री राधा Krishna पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय Krishna प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री Krishna चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna. आज आपण स्कंद दुसरा अध्याय 9 भगवत कथनानुसार उत्तरे यातील आपण श्लोक क्रमांक 8 आणि 9 समजून घेत आहोत. या 8व्या श्लोकात सांगण्यात आलंय की ब्रह्मदेवांनी आपल्या कालगणनेनुसार किंवा आपण असं म्हणू शकू की देवतांच्या कालगणनेनुसार त्यांनी 1000 वर्ष तपश्चर्या केली. या ठिकाणी म्हटलं जातं की आपले 360 वर्ष म्हणजे देवतांचं 1 वर्ष. आणि तपश्चर्या करताना त्यांना एक अलौकिक ध्वनी आकाशातून ऐकू आला, त आणि प, आणि तेच त्यांनी स्वीकारला तो दिव्य ध्वनी आणि त्यांनी आपलं मन व इंद्रिय नियंत्रित करून तपस्या केली आणि त्यामुळेच त्यांना सर्वश्रेष्ठ तपस्वी म्हणून ओळखलं जातं. तर त्यांनी तपस्या केल्यामुळे, पूर्ण श्रद्धा आणि प्रामाणिकपणे केलेल्या तपस्येमुळे भगवंत संतुष्ट झाले आणि ते ब्रह्मांडाचे निर्माता बनले. आणि अशी शक्ती प्राप्त करू शकल्यामुळेच त्यांना सर्वश्रेष्ठ तपस्वी म्हटले जाते. आणि 9व्या श्लोकात म्हणतात की भगवंत संतुष्ट झाले त्यांच्या तपस्येमुळे आणि त्यांनी ब्रह्मदेवांना आपला जो गोलोक धाम आहे सर्व लोकांच्या वर त्याचं त्यांनी प्राकट्य केलं. आणि ते धाम कसं आहे तर ते सर्व क्लेशांपासून, भौतिक क्लेशांपासून मुक्त आणि भ्रामक अस्तित्वाच्या भयापासून मुक्त असं ते त्यांचं धाम आहे. आणि त्या धामात भगवद्गीतेतही कृष्णाने आपल्याला सांगितलंय की माझ्या धामात जो येतो तो परत या संसार चक्रात अडकत नाही, त्याला परत पृथ्वीवर यावं लागत नाही. आणि असंच ब्रह्मदेवाने सुद्धा आपल्या ब्रह्मसंहितेमध्ये त्यांचं वर्णन करताना एक सुंदर श्लोक म्हटलेला आहे. चिंतामणी प्रकर सद्मसु कल्पवृक्ष लक्षावृतेषु सुरभि अभिपालयंतम लक्ष्मी सहस्रशत संभ्रम सेव्यमानम गोविंदम आदि भजामी. असं त्यांनी वर्णन केलंय आणि सांगितलंय की वैकुंठ साक्षात्कार केवळ दिव्य इंद्रियांनीच युक्त दिव्य रूपाद्वारेच होऊ शकतो आणि तेच आपल्याला प्राप्त करून घ्यायचंय. प्रभूजी आपल्याला पुन्हा सुंदर भाषेत समजून सांगतील. हरे Krishna.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare. तर दिव्य ध्वनी ऐकणं आणि परमधामाचा अनुभव कसा असतो हे आजच्या ह्या दोन श्लोकांचं मुख्य विषय. ब्रह्माजींची श्रद्धा पहा, त्यांचा दैवी आज्ञेवरील विश्वास बघा. सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्माजींना भ्रम झाला होता. त्यांना फक्त अंधकार दिसत होतं, जल दिसत होतं जिथे पहा तिथे. आणि अचानक त्यांनी आकाशातून दिव्य ध्वनी ऐकला, तप तप. वक्ता दिसत नव्हता, तरी ब्रह्माजींनी त्याला परमेश्वराची आज्ञा म्हणून स्वीकारलं. त्यांनी विचार केला नाही, वाद केला नाही, पुरावा मागितला नाही. त्यांच्या शुद्ध भक्तीने, शुद्ध बुद्धीने त्यांना जाणवलं की हा ध्वनी म्हणजेच परमेश्वर स्वतः. त्यांनी तत्काळ आपल्या कमळासनावर स्थिर बसून 1000 दिव्य वर्ष तपस्या केली. आता 1000 दिव्य वर्ष म्हणजे जसं माताजी बोलल्यात की मानवाच्या हिशोबाने जर आपण मोजमाप केलं तर 2 ट्रिलियन 61 अब्ज वर्ष होतात. जे तात्पर्यामध्ये प्रभुपादजींनी दिलेलं आहे की 3 इंटू म्हणजे 6 into 30 into 12 into 1000.
तर ही श्रद्धा आणि समर्पणाची कृती म्हणजेच काय, तर आध्यात्मिक जीवनाची सुरुवात होती. आणि अशा प्रकारे ब्रह्माजी झाले या ब्रह्मांडातील प्रथम शिष्य, ज्यांनी दाखवून दिलं की दैवी ध्वनी कसा स्वीकारावा आणि त्यानुसार कृती कशी करावी. कारण की परमेश्वर आणि त्यांच्या शब्दात काहीही फरक नसतो. भागवतान आपल्याला हा एक महान तत्व शिकवतं की भगवंत त्यांचे शब्द हे एकच आहेत. वक्ता दिसत नसला तरी त्या दैवी शब्दांची शक्ती कायम असते. जसं आपलं हरे कृष्ण महामंत्र, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तसंच भगवद्गीता, भागवतम किंवा कोणतेही शास्त्र हे सर्व भौतिक शब्द नसून जिवंत आध्यात्मिक शक्ती आहेत जी परमेश्वराकडून अवतरते. तर जेव्हा आपण हे शब्द श्रद्धा आणि भक्तीने आणि योग्य स्रोताकडून ऐकतो तेव्हा त्या शब्दांमधून सुप्त असलेली कृष्ण चैतन्य आपल्या हृदयात जागृत होते. श्रील प्रभुपाद म्हणतात की भौतिक शब्दांमध्ये काहीही शक्ती नसते आणि अप्रामाणिक व्यक्तीकडून ऐकलेली दैवी शब्दही निरुपयोगी ठरतो. खरं ऐकणं म्हणजे शुद्ध गुरूंकडून ऐक. आणि म्हणूनच शुद्ध शिष्य परंपरेतून, गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करणं हेच आध्यात्मिक यशाचं रहस्य आहे. आणि दुसरं रहस्य काय, तर गुरुच्या आज्ञेचं पालन. ब्रह्माजींनी कोणताही प्रश्न न करता आज्ञा स्वीकारली, तपस्येत तल्लीन झाले. त्यांच्या या निष्ठेने त्यांचे मन आणि इंद्रिय शुद्ध झाले आणि शेवटी भगवंतांनी त्यांना दिव्य दर्शन दिले. भगवानाची आज्ञा नेहमीच त्यांच्या योग्य प्रतिनिधी म्हणजेच काय, गुरु यांच्या माध्यमातून येते. आणि गुरुच्या आज्ञेचे प्रामाणिकपणे पालन केल्याने आपोआपच इंद्रिय संयमन ठरते. खरं इंद्रिय संयमन म्हणजे दमन नाही, तर सेवेत गुंतवणूक. गुरुच्या आदेशानुसार सेवा करणे हाच सर्वश्रेष्ठ तप आहे. आणि या श्रद्धापूर्ण पालनाने ब्रह्माजींना अपार सामर्थ्य लाभलं. ते संपूर्ण ब्रह्मांडाचे निर्माते झाले. म्हणूनच त्यांना सर्वश्रेष्ठ तपस्वी म्हटलं जातं. प्रभुपादजींनी सुद्धा असंच आपल्याला उदाहरण दिलं. ह्याच श्लोकावर जेव्हा प्रभुपादजी लंडनमध्ये एकदा संभाषण करत होते, तेव्हा त्यांनी त्यांचे जे शिष्य होते त्यांना सांगितलं की ते सगळे श्लोक वाचत होते त्या दिवशी सकाळी सकाळी पहिल्यापासून 9व्या श्लोकापर्यंत पोहोचले होते. तर प्रभुपादजी बोलले, श्लोक जे आहे ना ते योग्य लयीमध्येच बोलायला पाहिजे आणि शुद्ध उच्चारण करूनच बोलायला पाहिजे. म्हणे मी श्लोक तुम्हाला दिलेले आहे, श्लोकांचं काय म्हणूया ट्रान्सलिटरेशन शब्द वापरलेला प्रभुपादजींनी इंग्लिशमध्ये, त्याचा अर्थ आहे की त्याची फोड करून दिलेली आहे आणि सोबत त्याचं जे त्यांनी काय बोलले भाषांतरही दिलेलं आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त प्रभुपादजी बोलले की मी तुम्हाला प्रद्युम्न सुद्धा दिला. प्रद्युम्न म्हणजे प्रभुपादजींचा एक शिष्य होता. तर म्हणे आता तो इथे राहील, तुम्ही सगळ्यांनी आता लईमध्ये योग्य शब्द उच्चार करून बोलायला पाहिजे. आणि पुढे ते बोलले की आजपासूनच संध्याकाळची जो सत्र आहे ना, तेव्हा मी काही तुमच्यासोबत भाष्य करणार नाही, तर हे जे माझे शिष्य आहेत तेच बोलतील आणि मला वाटलं तर मी थोडंफार मध्ये बोलेल. आणि त्यांनी याचं पालन केलं. आणि चमत्कार आपण पाहतोय की हिप्पीज हॅपीज झालेत. तर असं गुरुच्या आज्ञेचं पालन हे योग्य असायला पाहिजे. हो, प्रभुपादजींनी सुद्धा तेच केलं. गुरूंनी आज्ञा दिली ते जेव्हा युवक होते तेव्हा, की तू पाश्चात्य भाषेमध्ये, पाश्चात्य देशांमध्ये ह्या आपलं जो ज्ञान आहे, वैष्णव जे ज्ञान आहे त्याचा प्रचार प्रसार कर. आणि त्यांनी तेच केलं. आणि असं जेव्हा आपण करतो, भक्ती जेव्हा करतो, तेव्हा भक्तीचं फळही मिळतं. जसं आपल्याला ह्या श्लोकात पाहतो ब्रह्माजींना मिळालं आणि ते म्हणजे वैकुंठ दर्शन. 1000 दिव्य वर्षांच्या तपस्येनंतर भगवान ब्रह्माजींवर प्रसन्न झाले आणि त्यांना आपले परमधाम वैकुंठला लोक दाखवले. आता वैकुंठ ही कोणतीही काल्पनिक जागा नाही, ती पूर्णतः आध्यात्मिक आहे. दुःख, अज्ञान, भय यापासून मुक्त, स्वयंप्रकाशमय आणि नित्य. श्री जीव गोस्वामी म्हणतात बृहदारण्यक उपनिषदाचा संदर्भ देऊन की यज्ञवाल्क्य ऋषींनी वैकुंठ लोकांचे वर्णन ब्रह्मलोकाच्या वरच्या स्तरावर करतात. तर हे धाम जे आहे ते फक्त भक्तियोगेने प्राप्त होत, कोरड्या तपस्येने, ज्ञानाने किंवा ध्यानाने नाही. इव्हन असं म्हटलं जातं की प्रभुपादजीच म्हणतात हे की रिकाम्या टरफळ्या ज्या आहेत त्यांना आपण कितीही मारलं तरी त्याच्यातून धान्य मिळत नाही. तसंच भक्तीशिवाय केलेले सर्व तप जे आहेत ते निष्फळ ठरतात. म्हणजे पहा किती महत्वपूर्ण ही गोष्ट आहे. आणि म्हणून भक्तियोगच एकमेव फलदायी साधन आहे. वैकुंठ धामात प्रवेशाचा मार्ग फक्त भक्तियोग आहे. ज्ञान, योगा किंवा तपस्येचे इतर मार्ग तात्पुरती उन्नती देतात, पण अखेरीस ते अपूर्ण राहतात. भक्तियोग मात्र आनंदाने ओतप्रोत असतो. भक्तासाठी तप किंवा प्रयत्नही सुखद असतात, कारण ते प्रेमाने भगवंतांसाठी केलेले असतात. म्हणूनच भागवतम सांगते की भक्तीखेरीज केलेली तपस्या निष्फळ आहे.
आणि परमेश्वराचे आणि भक्तांचे दिव्य स्वरूप आपल्याला माहिती आहे. ब्रह्माजींनी वैकुंठ पाहिले तेव्हा त्यांनी भगवंतांचे दिव्य नित्य युवा स्वरूप पाहिले, पूर्ण ज्ञान, आनंद आणि सौंदर्याने ओतप्रोत. वैकुंठातील सर्व भक्तही दैवी देहधारी आहेत. आपला हा भौतिक देह मात्र 5 दोषांनी झाकलेला असतो. 5 दोष आपल्याला माहिती आहे: अज्ञान, देहाभिमान, आसक्ती, द्वेष आणि विषयात गुंतवणूक. तर जोपर्यंत हे आच्छादन आहे तोपर्यंत वैकुंठ प्रवेश अशक्य. पण निर्गुण ब्रह्माची जाणीव ही अपूर्ण असते. खरी मुक्ती म्हणजे काय, तर भगवंतांची वैयक्तिक सेवा प्राप्त करणे. आणि सर्वोच्च धाम कोणतं, तर गोलोक वृंदावन. सर्व वैकुंठ लोकांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे, जिथे भगवान श्री कृष्ण एका लहान मुलाच्या स्वरूपामध्ये, गवळ्याच्या रूपामध्ये आपल्या गोप गोपिकांसह अनंत सुरभींसह निवास करतात. माताजींनी आपल्याला ब्रह्मसंहितेतील तो श्लोक उद्धृत करून सांगितलाच. ते शाश्वत धाम आहे, पूर्ण प्रेम, प्रकाश आणि आनंदाने भरलेले. आणि भगवद्गीतेचा सारही काय आहे? वैकुंठ प्रवेशाचा मार्ग. भगवंत गीतेमध्ये सांगतात 11व्या अध्यायातील 54 आणि 55व्या श्लोकामध्ये की अर्जुना, फक्त अविभक्त भक्तीनेच मला जसे मी आहे तसे ओळखता येते आणि फक्त या मार्गानेच माझ्या रहस्यांमध्ये प्रवेश करता येतो. जो माझी निष्काम भक्ती करतो, जो माझ्यासाठी कार्य करतो, मला जीवनाचा सर्वोच्च ध्येय मानतो, सर्व प्राण्यांशी मैत्री ठेवतो, तो निश्चितच माझ्याकडे येतो. तर हीच भगवद्गीतेची खरी शिकवण आहे. स्वार्थ विरहित सेवा, प्रेमाने कर्म आणि केवळ भगवंतांसाठी जग. म्हणजेच काय, तर कृष्ण कर्म, सर्व काही भगवंतांसाठी कर्म. यश म्हणजे आपल्या कर्माला कृष्णासाठी अर्पण करणं. भक्त व्यापारी असू द्या, कामगार असू द्या, विद्यार्थी असू द्या, सर्व कार्य भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी करतो, स्वतःच्या भोगासाठी नाही. स्वतःसाठी घर बांधलं तर बंधन, पण कृष्णासाठी मंदिर बांधलं तर मुक्ती. गरीब माणूस सुद्धा तुळशी लावून जल अर्पण करून सेवा करू शकतो. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. हीच खरी भक्ती आहे. प्रत्येक क्षणाला भगवंतांसाठी अर्पण करणे. भक्तीचे 9 प्रकार आपल्याला माहिती आहे. एक खरा भक्त 9 भक्ती प्रक्रियांपैकी एक किंवा अधिक प्रकार पूर्णपणे गुंतवू शकतो. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, पादसेवनम, वंदनम, दास्यम, सख्यम, आत्मनिवेदनम. यापैकी एक जरी निष्ठेने केली तरी भक्त वैकुंठ प्रवेशास पात्र ठरतो. ब्रह्माजींच्या ह्या जीवनातील ह्या श्लोकांवरून आपल्याला शिकवण मिळते.
पहिलं म्हणजे योग्य स्रोताकडून ऐका. जसं ब्रह्माजींनी भगवंतांकडून ऐकलं तसं आपणही गुरूंकडून ऐकावं. दुसरं, श्रद्धा ठेवा, आज्ञा पाळा. ब्रह्माजींनी प्रश्न केला नाही, त्यांनी कृती केली. तिसरं, इंद्रिय नियमन म्हणजे सेवेत गुंतवणूक. चौथं, भक्तीशिवाय भगवंतांचे धाम दिसत नाही. आणि पाचवं, सर्व का कृष्णाला ध्येय मानून जगावे. तर निष्कर्ष काय आजच्या श्लोकाचा? तर वैकुंठाच्या दाराचं द्वार जे आहे ते कसं उघडायचं. ब्रह्माजींची तपस्या ही केवळ कठोर साधना नव्हती, प्रेमपूर्वक आज्ञापालन होतं. शुद्ध भक्तीचा सर्वोच्च तो एक काय म्हणूया नमुना होता. भगवंतांनी त्यांच्या निष्ठेवर प्रसन्न होऊन त्यांना वैकुंठ दाखवलं. तसंच जो भक्त गुरुच्या आज्ञेनुसार श्रद्धेने सेवा करतो त्याच्या हृदयातच वैकुंठ प्रकट होतो. भगवंत गीतेत म्हणतात, यद गत्वा न निवर्तन्ते तद धाम परम. जे माझ्या धामात पोहोचतात ते पुन्हा या जगात येत. म्हणून श्रद्धा, आज्ञापालन आणि भक्ती सेवा यांच्या माध्यमातून प्रत्येक जीव ब्रह्माजींसारखा मार्ग चालू शकतो. अंधकारातून प्रकाशाकडे, संभ्रमातून ज्ञानाकडे, भौतिकतेतून प्रेममय गोलोक वृंदावनामध्ये प्रवेश करू शकतो. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.